या संडेच्या इव्हनिंगला फक्कडसा बेत झाला. सकाळी चिकन करी बनवून ठेवली होती आणि चिकन आणलं त्याच वेळी मी चिकन संध्याकाळी Chicken Tikka बनवणार म्हणून चिकन मॅरिनेट करून ठेवलं. आणि मग काय, संध्याकाळी फटाफट Chicken Tikka बनवलंही आणि मस्त अशी आमची थाळी तयार झाली. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण चिकन टिक्काची रेसिपी पाहणार आहोत. Chicken Tikka हे नाव ऐकून घाबरून जायचं कारण नाही, कारण की आज आपण Chicken Tikka जो बनवणार आहोत हा साध्या सोप्या पद्धतीने आणि घरातल्याच वस्तूंपासून बनवणार आहोत. आता Chicken Tikka बनवण्यासाठी सर्वात आधी आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. आता आपण Chicken Tikka बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी चिकन घेतलेला आहे आणि चिकनला आता आपण फर्स्ट मॅरिनेशन करून ठेवणार आहोत. तर फर्स्ट मॅरिनेशन करण्यासाठी मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा कलर घालणार नाहीये, त्याच्यामुळे लाल मिरची पावडर घालताना थोडी जास्त घाल घालणार आहे. आणि ही लाल मिरची पावडर जी आहे ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचा आहे लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ म्हणजे हे चिकन पुरतच मी मीठ घालतेय. आणि ह्याला आपण मिक्स करून एक तास हे असंच ठेवून देणार आहोत. आता हे मिक्स करून झालेलं आहे, ह्याला मी कव्हर करून एक तास झाकून ठेवणार आहे. आता आपलं फर्स्ट मॅरिनेशन झालेलं आहे, एक तास पूर्ण झालेला आहे. आता आपण सेकंड मॅरिनेशन करणार आहोत आणि सेकंड मॅरिनेशन साठी मी ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहे. आता हे आहे काळं मीठ, त्याच्यानंतर धणेपूड, चाट मसाला, तंदुरी मसाला किंवा तुमच्याकडे कुठलाही चिकन मसाला वगैरे असेल तर तो वापरायचा आहे, गरम मसाला, आलं लसणाची पेस्ट, मलाई, त्याच्यानंतर ही हा आहे वाटलेला कांदा आहे. कांद्याची पेस्ट घाला किंवा तुम्ही कांद्याचा रसही घालू शकता. ह्याच्यामुळे चिकन जे आहे हे टेंडर व्हायला मदत होते. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपलं मॅरिनेशन पुरतं मीठ घालायचं आहे. आपण ऑलरेडी चिकनला मीठ लावलेलं आहे. त्याच्यानंतर घालायची आहे कसुरी मेथी. आता आपण हे सर्व जिन्नस जे आहेत हे पुन्हा एकदा मिक्स करणार आहोत.
आपण ह्याच्यामध्ये जी वापरलेली कांद्याची पेस्ट होती ही कच्चा कांद्याची पेस्ट होती, कुठेही कांदा फ्राय करून घेतलेला नाहीये. फायनली मी ह्याच्यामध्ये घालणार आहे दही आणि हे दही जे आहे हे हंकर्ड आहे. तीन टेबलस्पून इतकं दही घेतलं होतं आणि ते एका गाळणीमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यातलं पाणी जे आहे हे पूर्णपणे निथळून गेलेलं आहे आणि त्यालाच हंकड म्हणतात. आता चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे. मॅरिनेट केलेलं चिकन झाकून ठेवायचं आहे आणि आपल्याला चार ते पाच तासाची ह्याला रेस्ट द्यायची आहे आणि हे चिकन आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तुम्हाला जर का शक्य असेल तर हे चिकन तुम्ही ओव्हरनाईट ठेवलं तर ह्याची टेस्ट जी आहे ही खूप सुंदर लागते. आता चिकन मॅरिनेट करून सहा तास झालेले आहेत. आता आपण त्याची पुढची कृती करूया. आता हे चिकनचे पीसेस आपण आपल्याकडे स्क्युअर्स असतात त्यांना लावून घेणार आहोत. तुमच्याकडे ह्या स्क्युअर्स जर का नसतील तर तुम्ही डायरेक्टली पॅन मध्ये सुद्धा हे चिकनचे पीसेस लावू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आपण मॅरिनेट करताना तेल घातलं नव्हतं. ह्याच्यामध्ये तुम्ही आपलं रेग्युलर ऑइल घाला किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे आपलं राईचं जे तेल असतं ते उत्तम असतं, त्यांनी टेस्ट खूप छान येते. आपण तेल घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे कांद्याचे आणि शिमला मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपण पहिल्यांदा शिमला मिरची घालणार आहोत. एक शिमला मिरचीचा पीस लावल्यानंतर त्याच्यामध्ये एक चिकनचा पीस लावायचा आहे. त्याच्यानंतर लावायचा आहे कांदा. आपल्याला हे चिकन Chicken Tikka जर का बनवायचा असेल तर काय करायचं की आपल्याकडे ज्यावेळी चिकन आपण घेऊन येतो त्यावेळी त्याच्यामधले बोनलेस पीसेस काढायचे. अगदी तुमच्याकडे बोन बोनलेस पीसेस नसतील तर विथ बोन पीसेस घ्या. हे मॅरिनेट करून ठेवायचं आणि सकाळी मॅरिनेट केल्यानंतर आपण संध्याकाळी ते वापरू शकतो, म्हणजे संध्याकाळच्या जेवणासाठी आपल्याला एक साईड डिश होऊ शकते. आता आपलं चिकनचे पीसेस जे आहेत हे स्क्युअरला लावून झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी दुसरी स्क्युअरी बनवून घेणार आहे. मॅरिनेशन जे आहे हे चिकनला बऱ्यापैकी चिकटलेलं आहे, पण मॅरिनेशन जर का उरलं असेल तर आपण पुन्हा एकदा ते पूर्ण पीसेस ना एकदा लावून घ्यायचं आहे.
आता आपण Chicken Tikka जे आहे हे आपण पॅनवर करणार आहोत. तुमच्याकडे ग्रिल पॅन असेल तर तुम्ही ग्रिल पॅन वापरू शकता. ह्याच्यामध्ये पॅनमध्ये मी बटर घातलेलं आहे. बटर आपलं मेल्ट झालं की आपण ह्याच्यामध्ये स्क्युअर्स लावणार आहोत. आता बटर जे आहे हे गरम झालेलं आहे, त्यावेळी आपण ह्याच्यामध्ये स्क्युअर्स ठेवणार आहोत. आणि स्क्युअर्स घातल्यानंतर हीट जी आहे ही लो ठेवायची आहे आणि लो हीटवर आपल्याला चिकन जे आहे हे शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे झाकण ठेवणार आहे. इथे काय दोन स्क्युअर्स मी ग्रिल पॅनवरही करून करणार आहे. त्याच्यासाठी मी ग्रिल पॅनला बटर लावलेलं आहे आणि त्याच्यावरती स्क्युअर्स ज्या आहेत ह्या मी प्लेस करणार आहे. आणि हे सुद्धा आपल्याला कव्हर करायचंय. मी झाकणाने जर का कव्हर केलं तर ते व्यवस्थित कव्हर होणार नाही, म्हणून मी ह्याच्यावरती एक पातेलं ठेवणार आहे. हीट जी आहे ही लो ठेवायची आहे. आपलं चिकन जे आहे हे छान कुक व्हायला लागलेलं आहे. खूप सुंदर असा अरोमा येतो ह्याचा. एका साईडने झालं की मग आपण फिरवणार आहोत. आता मी झाकण काढणार आहे ह्याच्यावरचं आणि आपण आता चिकन जे आहे हे फिरवणार आहोत. चिकनला स्लाइटली रंग आलेला आहे, त्यावेळी आपण थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि हे चारी बाजूने आपल्याला शेकून घ्यायचं आहे. किती सुंदर रंग आलाय पहा. आता आपण इथेही चेक करूया. वाव, इथेही छान ग्रिल मार्क्स आलेले आहेत. पुन्हा एकदा झाकण ठेवायचंय. आता ह्याला साईडला जे आहे हे तेल सुटतंय आणि आपले पीसेस जे आहेत ह्याच्यावर आपल्याला हे सुटलेलं तेल जे आहे हे टाकत राहायचंय, जेणेकरून आपले पीस जे आहेत हे ड्राय होणार नाहीत. आता पुन्हा आता आपण ह्याची साईड जी आहे ही चेंज करणार आहोत. पुन्हा एकदा हे झाकून ठेवायचंय. चिकन जेव्हा ड्राय झाल्यासारखं वाटेल त्यावेळी त्याला त्याच्यावर आपल्याला बटर घालायचं आहे. आपले टेम्पटिंग असे Chicken Tikka आता रेडी झालेले आहे. तुम्हाला दिसतायत की नाही एकदम मस्त असे. तर आपण हे चेक कसे करायचे शिजलेत की नाही, तर ह्या ठिकाणी आपण सुरी टाकून पाहायची. सुरी जर का अलगद आतमध्ये गेली ह्याचा अर्थ चिकन जे आहे हे शिजलेलं आहे.
Chicken tikka तर शिजलेला आहे. आता मी हीट जी आहे ही ऑफ करणार आहे आणि आता आपण ह्याला स्मोकी फ्लेवर देणार आहोत. आता आपल्याला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी मी इथे एक कोळसा घेतलेला आहे आणि तो कोळसा जो आहे हा गॅसवर जळत ठेवलेला आहे. हा निखारा ज्यावेळी पूर्णपणे जळेल त्यावेळी आपण ह्याला आपल्या चिकनला स्मोकी फ्लेवर फ्लेवर देणार आहोत. आता आपण चिकनला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी मी इथे चिकनचे स्क्युअर्स जे आहेत हे एका पॅनमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती प्लेट ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये हा जळता निखारा ठेवलेला आहे. त्याच्यावरती आता मी बटर घालणार आहे आणि ह्याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे जेणेकरून स्मोक जो आहे हा ह्याच्यामध्ये मुरेल. ह्याच्यामध्ये झाकणाचं होल जे आहे हे बंद केलेलं आहे जेणेकरून स्मोक जो आहे हा बाहेर जाता कामा नये. आता आपलं स्मोकी फ्लेवरचं Chicken Tikka रेडी झालेलं आहे. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.